हे जग दाखवणाऱ्या प्रत्येक मातेला प्रथमतः महिला दिनाच्या जागतिक शुभेच्छा. महिला दिन, नेमका महिला दिन का सुरू करण्यात आला? तर आठ मार्च अठराशे सत्तावन्न न्यूयॉर्क नावाच्या शहरामध्ये महिलांच्या कामाचे तास कमी करण्यात यावे म्हणून पहिला मोर्चा निघाला. पहा लक्षात घ्या, नंतर एकोणीसशे नऊला न्यूयॉर्कमध्ये सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिका यांनी काय झालं, पुन्हा एक मोर्चा काढला आणि मग एकोणीसशे दहाला आंतरराष्ट्रीय परिषद पार पडली. या परिषदेमध्ये काय करण्यात आलं तर महिला परिषद पार पडली होती. मात्र आठ मार्च हा दिवस काय ठरवण्यात आला नाही. आणि मग एकोणीसशे सतराला रशियन क्रांती झाली आणि रशियन क्रांती झाल्यावर आठ मार्च हा दिवस सुट्टीचा दिवस म्हणून डिक्लेअर करण्यात आला. सुट्टीचा दिवस डिक्लेअर केल्याच्या नंतर पुढं पहा, जर आपण विचार केला म्हणजे प्रत्येक गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. मग एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये आपल्या भारत देशानं पहिल्यांदा आठ मार्च दिवस लक्षात घ्या महिला दिन म्हणून साजरा केला. म्हणजे आठ मार्च अठराशे सत्तावन्नचा तुम्ही इतिहास पाहिला तर या गोष्टीत काय सांगितलं, ज्या महिला होत्या या महिलांचे कामाचे तास काय करावे बाबा, कमी करावे. आता विचार करा, आपल्या भारतामध्ये लॉर्ड लिटन नावाचा व्हाईसराय असताना लिटनच्या कालावधीमध्ये भारतातल्या पुरुष आणि महिलांना अकरा तास काम करावं लागत होतं. त्याच्यानंतर तो जो मजूर आहे, तो जो कामगार आहे, या कामगारांना कंपनीच्या फायद्यामध्ये कुठलाही वाटा दिला जात नव्हता. बाबासाहेब आंबेडकर पुढं मजूर मंत्री झाले, त्यांचा काय फायदा झाला हे आपण ऐकलेलंच आहे. <coughs> पहा, त्यानंतर पुढं काय घडलं बाबा की लॉर्ड रिपन आला आणि यानं काय केलं, दिवसाकाठी बाबा कामाचे अकरा तास कमी करा, दिवसातून एक तास त्यांना विश्रांती द्या, ज्याला आपण लंच ब्रेक म्हणतो. त्यानंतर हप्त्यातून एक सुट्टी द्या, पण ती हप्त्यातली एक सुट्टी कोणाला द्या म्हणले तर इंग्रज लोक काम करू करू कदरून चाललेत त्यांना ती सुट्टी द्या. मग झालं काय बाबा, अठराशे ऐंशीला नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहिल्यांदा त्यांच्या कंपनीमध्ये त्यांच्या मिलमध्ये काम करणाऱ्या लोकांना रविवारची सुट्टी डिक्लेअर केली. मुळात रविवार सुट्टी काढली हार्डिंग पहिलानं, कोणा काढली हार्डिंग पहिला, पण ती खऱ्या अर्थानं भारतीय लोकांना लागू कोणा केली, नारायण मेघाजी लोखंडे. पण आपण बोकांडीवर इंग्रजांना घेतलं आणि प्रत्येक संशोधक प्रत्येक शोधकर्ते इंग्रजच लावून दिले. मुख्य गोष्ट ही घडली एकोणीसशे त्रेचाळीसला भारतामध्ये पहिल्यांदा लक्षात घ्या आठ मार्च महिला दिन म्हणून साजरा झाला. एवढं होऊन देखील <coughs> परिपूर्ण महिलांना डिवचण्याचं काम अलीकडं प्रबोधनात कीर्तनात पाहिलं असेल आपण, किंवा वक्ता असेल भाषण करता असेल तर प्रत्येक ठिकाणी काय केलं जातं, महिलांना उगं एक कॉमेडीसाठी है ना, त्यांच्यावर डायलॉगबाजी करण्यासाठी प्रत्येकजण बोलत असतो. आता मीही कुठं बोलत असेल तर मलाही घोडे लावू नका, पण प्रत्येकजण बोलतो कारण तो एक हास्यास्पद बाब व्हावा, लोकांनी हसावं, टाळ्या वाजवावं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला जग दाखवलं ती आपली माय.
है ना. आपण जिचं बोट धरून चाललो ती आपली बहीण, जिला वर्गात शिकवले ती आपली शिक्षिका. आणि या भारताच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कोणामुळं? राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. ज्यांनी संविधान लिहिलं, तुम्हा आम्हाला बोलण्याचा अधिकार दिला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कोणामुळं? मातेमुळं. मग <coughs> बायको एक आदर्श उदाहरण माता रमाई आहे, यशोधरा आहे, भीमाई आहे, है ना, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आहे, जिजाऊ आहेत. त्यानंतर अहिल्याबाई होळकर आहेत, अलीकडं सिंधुताई सपकाळ आहेत, झाशीची राणी लक्ष्मीबाई आहे, राणी येसुबाई आहे. कुठल्याही महिला घ्या, तिनं या देशाच्या जे विकास पर्व असेल त्याच्यामध्ये फार तिचं मोठं योगदान आहे. ती आपली माय आहे, ती आपली बहीण आहे, ती आपली काकू आहे, ती आपली मावशी आहे. जिनं जिनं आपल्याला जग दाखवलं ती आपल्यासाठी प्रेरणा आहे. मग मुख्य गोष्ट काय बाबा की एकोणीसशे त्रेचाळीसला आपण काय केलं, भारतात पहिल्यांदा महिला दिन साजरा केला. पण परिपूर्ण महिला प्रवर्गावर काही जण काय करायचे, लांछन उडवणे किंवा मग त्या महिलांना बदनाम करणे, परिपूर्ण महिलांसाठी की महिलांचं हृदय नाजूक असतं म्हणतो का नाही आपण. पण <coughs> अलीकडे एक चित्रपट आला होता सुलतान, त्याच्यात सलू भाऊ काय म्हणला की बाबा कुस्ती खेळणं आणि महिलांची प्रेग्नन्सी म्हणजे बाळाला जन्म देणं हे सारखं दुःख आहे. आता मला सांगा, ते जे दुःख आहे तर ती मृत्यूला टच करून पुन्हा वापस येते, एवढं फार मोठं दुःख आहे. जेव्हा ती बाळात पण बाळात बाळात पण तिचं होतंय, ती लेकराला जेव्हा जन्म देते का तेव्हा ती डबल एकदा मृत्यूला म्हणजे तिनं दुसरा जन्म घ्यावा लागतो, कदाचित त्याच्यामध्ये ती दगावू शकते. एवढं दुःख सहन करून ती आपल्याला एक जग दाखवते. मग आपण नोकरीला लागलो, शहरात राहा, बंगले बांधा, काही झक मारा, पण गावात मायबापांना करमत आहे म्हणून त्यांच्यासाठी एक छान छोटंसं दोन रूमचं घर बांधा, त्यांना करमलं पाहिजे. एक बंगई बांधा, बढियापैकी झोका देताना तो फोटो आपल्या बैठकीत लावा. म्हणजे आपण मायबापाचा सन्मान करतो, आपण आपल्या मायबापाचा आदर करतो, हे बाकीच्या दलिंदरांना कळू द्या. आपल्याकडे पाहून आपल्या बैठकीत चहा घेताना ते आपल्या मायबापाच्या फोटोकडे पाहून घरी गेल्यावर ते तरी मायबापाची सेवा करतील. विशेषतः महिला दिन आहे, जागतिक महिला दिन. हा <coughs> मग झालं काय बाबा की शेवटी इनो नावाची संघटना आहे. या इनो नावाच्या संघटनेनं काय केलं, आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर हा महिला वर्ष दिवस साजरा केला आणि महिला वर्ष दिवस साजरा करून आठ मार्च हा महिलांचा दिन म्हणून देखील त्यांनी काय केलं, डिक्लेअर केलं. इनो इनो म्हणजे काय बाबा, United Nations of Organisation. Eno ते नाही, छे सेकंद में गायब. हा, पोट दुखायले, गडबड व्हायली, ॲसिडिटी व्हायली, मर सकाळी उठ, ग्राउंड कर, बराबर आहे, हे का नाही, है ना. याच्या त्याचे कुटाणे करण्यापेक्षा स्वतःच्या शरीराकडे लक्ष दे, स्वतःवर प्रेम करायला शिक, है ना. आयऱ्या गैऱ्याकडे पाहू नको, कोणाचं काय चाललंय, कोणं काय घेतलं, तुझ्या छातीत कळी आली आणि यामुळं तू काय ताणात आहे का नाही. हा, तर पहा इनो, युनायटेड नेशन्स ऑफ ऑर्गनायझेशन, पहा मुळात सन फ्रान्सिस्को या ठिकाणी काय झालं बाबा, याची स्थापना झाली, पण याचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क या ठिकाणी.
पहा कुठे? न्यूयॉर्क या ठिकाणी मुख्यालय. पोरो फ्रँकलिन रुझवेल्ट हा म्हणजे खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा करण्याचं श्रेय ज्या संघटनेकडे जाते त्या संघटनेचा जरासा इतिहास पाहणं. फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी इनो संघटनेची स्थापना केली. हा इनो संघटनेचा संस्थापक आहे. कोण? फ्रँकलिन रुझवेल्ट. जॅकलिनचा आणि फ्रँकलिनचा काही संबंध नाही. तुला प्रत्येक ठिकाणी काय दिसायले? बाई. पण आज बायांचा दिवस आहे, है ना? <coughs> पन्नास टक्के काय आहे? एस टी बस प्रवास आता मोफत आजच्या दिवस, हे का नाही? मग फ्रँकलिन रुझवेल्ट, मग या इनो संघटनेचा पहिला अध्यक्ष बनला ट्रुगवेली, तो होता नॉर्वे देशाचा. कुठला होता? नॉर्वे देशाचा. इनो संघटनेचा सध्या अध्यक्ष आहे अँटोनिया गुटेरस. अँटोनिया गुटेरस. इनोचं मुख्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी. आणि या इनो संघटनेनं आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस साजरा केला जागतिक महिला दिन म्हणून. मान्य आहे? म्हणजे महिला दिन साजरा करण्यामागं प्रमुख कारण काय होतं, तर महिलांचे जे काम करण्याचा वेळ आहे, मग तो कंपनीत असेल, है ना, प्रशासनात असेल किंवा कोण्या ठिकाणी, तो कमी करावा म्हणून मोर्चा निघाला होता ना. मग ते कमी करण्याचं योगदान सहजरित्या कुठलंही संकट न घेता, मोर्चा न काढता, कुठलं आंदोलन न करता एका बाप माणसानं आपल्याला तो वेळ कमी करून दिलाय. त्या बाप माणसाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय नाव आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काहीला काहीच्या <clears throat> मनात सुपीक डोक्यात नापीक विचार येईल की महिला दिन इनोनं साजरा केला, एकोणीसशे पंच्याहत्तर महिला वर्ष साजरं झालं, आठ मार्च अठराशे सत्तावन्नला पहिला मोर्चा निघाला, मान्य आहे. पण मोर्चाचं मूळ कारण काय होतं की महिलांच्या कामाचे तास कमी करावे. तर तुम्ही कुठलं आंदोलन न करता, कुठला लढा न देता एका बाप माणसानं तुमच्यासाठी आपल्या कायदामंत्री पदाचा राजीनामा दिला होता, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी मांडलं होतं हिंदू कोड बिल. मग त्या हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय मांडलं होतं? याच्या अगोदर चूल आणि मूल एवढीच तुमची व्याख्या होती. याच्या अगोदर तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता. आज तुम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कुठलीही लढाई लढू शकता, कुठल्याही प्रशासनामध्ये तुम्ही उच्च पदावर जाऊ शकता. आज भारताच्या एका झोपडीतून गोरगरिबाची एक पोरगी शिकून शिक्षक पदापर्यंत डायरेक्ट राष्ट्रपती पदापर्यंत गेली. ह्या भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, ती बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळं. आणि म्हणून भारतातल्या प्रत्येक महिलांना मी म्हणत असतो की तुम्ही पूजा विधी आराधना, तुमचे धार्मिक सण परंपरा ह्या जोपासत असताना रस्त्यावर, कानाकोपऱ्यावर, कुठंतरी चौकामध्ये हात वरती करून हातात संविधान घेऊन आपला एक बाप उभा आहे, त्या बापाच्या पाया पडून जायचं. कारण पहिल्यांदा भारतातल्या महिलांचा उद्धार करता कोण असेल तर परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे कोणीही नाकारता कामा नये. बाबासाहेब म्हणजे एका जातीची मक्तेदारी नाही, बाबासाहेब म्हणजे केवळ एका जातीचं कल्याण नाही, खाणारे सर्वच आहेत, म्हणून इसरायचं पण कोणीच नाही.
सर्वांनी त्या बाप माणसाला मानायचंय. मग बाप माणसाने हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय लिहिलंय त्याच्यावर जरासा प्रकाश झोत टाकायचा आहे आणि पुनश्च तुम्हाला महिला दिनाच्या शुभेच्छा द्यायच्यात. काय लिहिलंय जरासं नीट पहा. यस, हे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिल्यावर कुणीही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, है ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय मांडले ते पहा. आणि आज भारतातल्या प्रत्येक महिलेनं, काम करणारी महिला, प्रशासनात असणारी महिला, महिला राजकारणात असणारी महिला, है ना, लेकरांना सांभाळणारी महिला, लेकरांना शिकवणारी महिला, है ना, पदावर असणारी महिला, या प्रत्येक महिलेनं महिला दिनाच्या शुभेच्छा देताना मात्र या बाप माणसाला विसरायचं नाही. त्यानंतर प्रत्येक राजाच्या दरबारात बाई नाचण्याचं काम केली, मात्र एका दरबारात बाई वाचण्याचं काम केलं, तो दरबार होता स्वराज्य आणि संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. या महापुरुषांचं नाव आपण विसरता कामा नये. मग झालंय काय, लिहिलंय काय, लक्षात घ्या. Doctor Babasaheb Ambedkar, the symbol of knowledge <clears throat> आणि ॲटिट्यूड, उभं राहणं, चेहरा पास, मोठं व्हायचंय काहीच नाही, हा फोटो पाहायचा. माझ्या ऑफिसमध्ये मुद्दाम फोटो लावला मी, हे भाषणा बिसनात ॲटिट्यूड उगाच येत नाही, हे फोटो माझ्या ऑफिसमध्ये मुद्दाम लावलेला मी. का फोटो पाहिला कीच वाटतं यार काहीतरी करायचंय, फोटो पाहिला तरी वाटतंय अरे आपले संकट तुच्छ आहेत, आपले संकट काही धतुरा नाहीत. एवढे संकट येऊन लाखो विद्यार्थ्यांचा, लाखो कामगारांचा, भारतातल्या महिलांचा, भारतातल्या राजकारण्याचा एक माणूस आयडॉल होऊ शकतो, आदर्श होऊ शकतो, the doctor Babasaheb Ambedkar. मग काय पहा, यस, महिला पुरुष कायदा समान, राज्यघटना कलम एकोणचाळीस उपकलम डी अनुसार भारतातल्या कुठल्याही हुद्द्यावर एकाच ठिकाणी एका पदावर महिला आणि पुरुष काम करत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं काय, तर दोघांनाही पगार काय असेल बाब्या, समान असेल. याच्या अगोदर तसं नव्हतं. गावाकड महिलेला पहा हाजरी वेगळी होती आणि पुरुषाला वेगळी होती, पण दोघंही शिक्षक म्हणून रुजू आहेत तर दोघांनाही पगार का असेल, सारखाच असेल. कलम सोळा नोकरी प्रशासनामध्ये सर्वांना संधी. याच्या अगोदर महिलांना ते काम नव्हतं. महिलाचं काम चूल आणि मूल, तिचं काम स्वयंपाक करणं, मुलांना जन्म देणं, मुलं सांभाळणं, त्याच्यात तिनं स्वतःला संपून टाकणं, याच्या बाहेर काही नव्हतं आपल्या भारतात. हे बाकी जगाशी आपल्याला घेणं, आपण आपल्या भारतात आणि भारतात म्हणल्यावर संविधान निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हिंदू कोड बिल याच्यावर मी बोलायलो. मुख्य गोष्ट पहा, महिला आपल्या मर्जीने लेकरू दत्तक घेऊ शकते. हा अधिकार पहिले नव्हता भाऊ, तिला लेकरू दत्तक घेण्याचा अधिकार नव्हता. एखाद्या महिलेला लेकरू होईना म्हणून सासवा तिला जाळायच्या, हलहाल करून मारायच्या. लेकरू होत नाही म्हणून नवऱ्याला दुसरी बायको करण्याचा अधिकार होता.
है ना. अरे म्हणजे आपण सिम कार्ड बदलल्याप्रमाणे माणसं बाया बदलायचे. घरी बायको काम करत असताना रपकन दुसरी घेऊन यायचा आणि तिला म्हणायचा ऍक्सेप्ट. तिला काही बोलता येत नव्हतं कारण पुरुष प्रधान संस्कृती होती. मला तर आता तू दुसरी बायको घेऊन गेल्यावर हिची परमिशन न घेतल्यावर टाइम लावून नाही, तुला टाइमच लावत नाहीत, एवढं मारतात. चारशे अठ्ठ्याण्णव प्रकरणं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होतात. चांगला एकदा अभ्यास करायचा आणि घरच्या बायकोला हलक्यात घ्यायचं नाही. यस, हे लेक्चर माझी बायको पण ऐकत असेल तर तिला वाटत असेल याच्या डोक्यावर परिणाम बिरिणाम झाला, चांगलं वाटेल बाबा माझ्याबद्दल बोलायला. लक्षात घ्या, महिला <clears throat> महिला जाती कोणती पण असू द्या, लग्न करण्याचा तिला वैयक्तिक अधिकार आहे. वयवर्ष अठरा पूर्ण आहे, है ना, ती सज्ञान आहे, तिला घेतलेला निर्णय कळतो, तिला बोललेल्या भावना समजतात, तर तिला वैयक्तिक स्वतःच्या मर्जीनं लग्न करण्याचा अधिकार आहे. ते लग्न कोणी रोखू शकत नाही. म्हणून ती काय करते, पहिल्यांदा आंतरजातीय असेल किंवा समाज कल्याणमध्ये जाते, दोघांचे फोटो देते, त्याचं परिपत्रक कुठं लागतंय तिथं लागतंय, दोघांना तीस दिवसाच्या आत नोटिसा जातात, त्यांचं लग्न होतंय, घरचे इकडले तिकडले विरोधात गेले, ती पोलीस स्टेशनला जाते आणि पोलीस स्टेशन तिला काय करते, संरक्षण देते. कोणामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. पण <clears throat> चांगला एवढा छान अधिकार तुम्हाला दिलाय, पण बापाच्या देखील सन्मानाचा तुम्ही विचार करसाल, एवढं एक भाऊ म्हणून सांगलो, नाही तर पुन्हा म्हणसाल महिला दिनाच्या शुभेच्छा द्यायला आणि शेवटी आला का आंतरजातीय विवाहाला विरोध करायला. हा, काही करा, पण ते करत असताना बापाच्या सन्मानाला ठेच पोहोचणार नाही याची काळजी तुम्ही ताई म्हणून घ्यासाल एवढी विनंती. ओके, एकदाच विवाह करण्याचे स्वातंत्र्य. पहा, याच्या अगोदर पुरुषांना किती विवाह करता येत होते? मी काय म्हणलं तुम्हाला, सिम कार्डच्या बटना, सिम कार्ड बदलल्याप्रमाणे लोक बाया बदलायचे. अफजल खान बायका किती म्हणले? चारशे. ऐकलं होतं आपण, हे असे उदाहरणं होते. पण आता पहिल्या बायकोचं परमिशन घेतल्याशिवाय, पहिल्या बायकोसोबत घटस्फोट झाल्याशिवाय तुला दुसरं लग्न करता येणार नाही. जरी केलं, निस्ता बोलला म्हणून तुला मार आहे, दुसरी करतो जुगाड आहे म्हणून पण तुला मार आहे. मग कोणामुळं? हा हा the B R Ambedkar. पहा, वडिलांच्या मृत्यूनंतर मुलाप्रमाणे मुलीची पण संपत्तीमध्ये अधिकार. <clears throat> येणाऱ्या काळात दिवाळी येणार आहे, दिवाळीमध्ये बढियापैकी भावाच्या घरी जायचं, भावाला म्हणायचं साडी चोळी नाही केली, रपकन खटला, वडिलाच्या प्रॉपर्टीमध्ये अर्धा हिस्सा. भाव बापाला किती एकर होती? दहा एकर ना, पाच एकर शेती घेऊन यायची, पाच एकरात काय साड्या घ्यायच्या, एकदाच एखादा मॉल खरेदी करायचा. का? भावाचं ते कर्तव्य आहे, तिनं वडिलाच्या प्रॉपर्टीमधला हिस्सा घेतला नाहीये, मग तो काम काय, तिला साडी चोळी करणे, दिवाळीला तिचा फोन लावण्या अगोदर तू न्यायला जाणे, लेकराला तिला आणि भाऊजीला करा वाटले तर सर्वांना कपडे करणे. का? तर प्रॉपर्टीमध्ये हक्क कोणा दिलाय? साधारण माणसांना नाही, बाप माणसांना. म्हणून तो प्रत्येकानं पाळायचा. मग महिलांना मी काय म्हणलं, आज तुला साडी चोळी भेटत भेटती कोणामुळं? बापामुळंच.
पहिलं होतं की गेली गेली विषय नाही. समजा इकडे मायबाप मेले, भावान फोन लावलात लावला तर लावतही नव्हता. ज्या ज्या घरात ज्या पोरीचे मायबाप गेलेत डबल माहेरात कोणीच नाही तिचं. जोपर्यंत बाप आहे, जोपर्यंत मा आहे तोपर्यंत तिची वेदना विचारणारं कोणतरी आहे. एकदा ती गेली, जगाला काही घेणं नाही. यस, पुढं पहा, विधवा स्त्रीला दुसरं लग्न करण्याचा अधिकार. याच्या अगोदर चार डिसेंबर अठराशे एकोणतीसला सती प्रथाबंदी कायदा झाला ना भाऊ. नवरा मरण पावल्याच्या नंतर तिच्या चितेवर घरातले बळजबरी नेऊन टाकायचे, ती बाहेर निघाली तर डिळीनं ढुसण्या देऊन तिला बळ जाळायचे. किती बेकार होतं है ना. त्याच्यानंतर तिला विद्रूप राहता येत होतं, तिला पांढऱ्या साडीशिवाय परिधान करता येत नव्हतं. आज एखाद्या स्त्रीचा नवरा मरण पावला असेल तर काळी बारीक सवयीने टिकली लावता, तिला रंगीबेरंगी साड्या परिधान करता येतात, तिला सामाजिक कार्यामध्ये जाता येतात. हे कोणामुळं? सध्या त्या संविधानात झालेल्या प्रबोधनामुळं लोक सुधारले है ना. आपल्याही नशिबी आपल्या बहिणीच्या माईच्या हे दुःख आलेलं असेल तर आपण ते सहन केले, पण बाकीच्या बायांवर आपण असे डायलॉग मारायचो है ना, लांछनं येतील असं बोलायचो. पण संविधानानं जनजागृती केली आणि आपण सुधारलो. म्हणजे त्या स्त्रीला दुसरं लग्न करण्याचा अधिकार आहे हे देखील संविधानानं दिलं आहे. नाही तर जुन्या काळात अरे तिला पांढरी साडी म्हणजे आपण तिला काय म्हणायचो, रांडवबाई म्हणायचो. सामाजिक कार्यामध्ये तिला येऊ द्यायचो नाही, तिची हकालणी करायचो है ना, अपशकून समजायचो. समजा आपल्याच माईच्या नशिबात तसं आलं तर मग आपल्याला किती वाईट वाटायचं. तर ह्या वाईट वाटण्याचा विचार केला संविधानानं, विचार केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि त्या स्त्रीला स्त्रीला सन्मानानं दुसरं लग्न करता येते. पा त्यानंतर महिलांना त्रास देणाऱ्यासाठी विशेष दंड. पोरीकड पंधरा सेकंदापेक्षा जास्त टक लावून जरी पाहिलं तर डोळ्यानं विनयभंग केला म्हणून पोलीसवाले तुला काय म्हणलो मी, हातावर शिक्षा कोणी मारत नाही, ते एकाच जागी मारतात ज्याचं तुला लय काम आहे. जुन्या काळात होतं का ते? जुन्या काळात एखाद्या महिलेचा विनयभंग केला अठरा रुपये दंड होता, मग त्याच्याकडे चौपन्न रुपये असेल तर तीनदा ते विनयभंग करेल. पैशावर कार्यक्रम होता का? आता पैशावाले असो, श्रीमंत असो, गरीब असो, नाबालिक असो, ज्याने महिलाची छेडखानी केली, विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर ठोकम ठाकी. बाबासाहेबांनी कायदा खूप छान लिहिलाय, वापरकर्ते भिकारचोट चांगले नसल्यामुळे तो कायदा गरिबाचं खऱ्या अर्थानं संरक्षण करण्यास कुठंतरी कमकुवत पडायला. कायदा लय छान आहे, पण कुठेतरी राजकारणाची हस्तक्षेप, राजकारणाचा कार्यकर्ता सतरांजा उचलणारा तो काय करतो, अशा कुटाने करतो आणि मग पोलीस यंत्रणा खऱ्या अर्थानं जिथं पोहोचायची तिथं पोहोचत नाही. ज्या ठिकाणी खरं न्यायनिवाडा व्हायला पाहिजे तो होत नाही. नाहीतर कायदा लय छान आहे बरं. स्त्रीकड पंधरा सेकंदापेक्षा जास्त टकलावून पाहिलं आणि डोळ्यानं विनयभंग केला म्हणून काय होतो, गुन्हा होतो है ना. Power of Indian constitution written by Doctor Babasaheb Ambedkar is not joke. पहा, मुलगी मुलाबरोबर तसेच बायको पत्नी पतीबरोबर आर्थिक स्थिती निर्माण करू शकते, तीही नोकरी करू शकते, उन्हाळ्यात ती बी हँडग्लोव्ज घालू शकते, ती बी स्कूटीचं बटन दाबू शकते, भरकन एक्सलेटर वाढू शकते, दणकन ऑफिसमध्ये जाऊ शकते, बढियापैकी एसी खाली बसू शकते, तीही लोकांना ऑर्डर देऊ शकते. कशामुळं?
संविधानामुळं. कशामुळं बाब्या? संविधानामुळं. लक्षात घे, जुनं होतं काय हे? महिलेला रस्त्यानं चालता येत नव्हतं. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले दगड खावा लागले तुम्हाला शिकवण्यासाठी. आता तुमचं काम आहे शाळेत शाळा करू नका, फक्त नीट शिका, मायबापाचा सन्मान ठेवा, बढियापैकी मोठमोठ्या पदावर जा आणि ज्या समाजातून आल्या त्या समाजाला विसरू नका. त्या समाजातल्या पोरी शिकल्या पाहिजे, त्यांनाही आर्थिक स्थिती निर्माण करण्यात आली पाहिजे. कारण आता तुम्हाला कोणाची पाय पडण्याची गरज नाही. इथं पाया पडले की तुम्ही उच्चतम स्तरावर जाणार आहेत. <clears throat> सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या महिलेला सहा महिने सुट्ट्या. यस, सरकारी सेवेत कार्यरत असताना ती जर प्रेग्नेंट असेल तर तिला एक वर्षाच्या कालावधीपर्यंत पगारीसहित सुट्ट्या आहेत. त्याच्यानंतर तिला अर्जित नाही, किरकोळ नाही, सहा महिने कंटिन्युअली पगारासहित सुट्ट्या घेता येतात. ह्या सुट्ट्या दिल्या कोणा? संविधानानं. म्हणजे कोणा दिल्या? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. दिवाळीमध्ये आहे का नाही, तू बाबा वर्षामध्ये बावन्न आठवडे असतात आहे का नाही, पण बार चौक अठ्ठेचाळीस, एका महिन्यात चार आठवडे असतात. मग बार चौक अठ्ठेचाळीस तर ते तेरावा महिना व्हायला का नाही, मग चार आठवडे एक्स्ट्रा व्हायलेत का नाही? तर तो ते काम करतो, त्या प्रत्येक कामगाराला कामाचा मोबदला मिळावा याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि दिवाळीत पुन्हा तुम्हाला बोनस पण दिलं. कोणामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं. कोणामुळं? आपल्या संविधानामुळं. कोणामुळं? संविधानाच्या सन्मानामुळं तरी आपण जागृत ठेवायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. हे भेटलं का नाही? मग भारतातल्या प्रत्येक महिलांना आपलं मत मांडण्याचा, महिलांना नोकरी करण्याचा, त्याच्यानंतर बापाच्या प्रॉपर्टीमधला अर्धा हिस्सा, तिला मनाने लग्न करण्याचा, तिला पोरगं चॉईस करण्याचा, है ना, या प्रत्येक ज्या सध्याच्या काळा जुन्या काळातल्या चालीरीती, रूढी, परंपरा, अंधश्रद्धा याच्या बोकांडीवर पाय देऊन तिला खऱ्या अर्थानं मी एक राष्ट्राची निर्माण करते आहे, मी राष्ट्र देखील निर्माण करू शकते, मी देखील चांगल्या चांगल्यांना घडू शकते, हे तिला ठामपणे भारताची महिला या, या नात्यानं तिला म्हणतायत. कशामुळं असेल तर भारताच्या संविधानामुळं. या संविधानानं तुम्हाला छानपैकी अधिकार दिलाय, त्या अधिकाराचा परिपूर्ण वापर करसाल, शिकसाल, आपल्या मायबापाचं नाव मोठं करसाल. ज्या ज्या महिलांनी आम्हाला घडवलं, जिनं जग दाखवलं, त्या प्रत्येक मातेला महिला दिनाच्या हृदयाच्या तळापासून कडकडून शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महिला दिन चिरायू.